Jai shri ram. नमस्कार भाविक श्रोते हो. अशा रीतीने तेथे असणारे जवळपास 14,000 राक्षसांना आपल्या हनुमंतरायांनी ठार केले आणि नंतर झाडांची फळे खाल्ली. आणि 14,000 राक्षसांना ठार केल्याची बातमी सर्वांना समजली. तिथे हनुमंतरायांनी किंकर नावाचे सर्व राक्षस ठार केले. तेव्हा त्याच्यानंतर आलेला अत्यंत विशालकाय शक्तिशाली असा प्रहस्तचा पुत्र जम्बुमाली, त्यालाही हनुमंतरायांनी ठार केले. आणि हे सर्व ऐकून रावण फार क्रोधित झाला आणि त्याने आपल्या मंत्र्यांचे पुत्र जे खूप बलवान व पराक्रमी होते त्या 7 मंत्रीपुत्रांना पाठवले. त्यांच्याबरोबर खूप मोठी सेना होती. हनुमंतरायाने त्या सर्वांना ठार केले. त्यानंतर रावणाने विरूपाक्ष, युपाक्ष, दुर्धर, प्रघस आणि भासकर्ण या अत्यंत वीर सेनापतींना पाठवले. हे सर्वजण फार मोठी सेना घेऊन आले. हनुमंतरायावर दुर्धरने बाणांचा वर्षाव केला आणि हनुमंतरायांनी आपले रूप एवढे प्रचंड केले आणि दुर्धरच्या रथावरच उडी मारली. रथाचा चुराचुरा झाला आणि दुर्धर गतप्राण झाला. त्यानंतर विरूपाक्ष व युपाक्ष यांनी हनुमंतरायांवरती आक्रमण केले. त्यांनाही हनुमंतरायांनी एक साल वृक्ष उखडला आणि त्याने मारून टाकले. त्यानंतर प्रघस व भासकर्ण यांनाही ठार केले. आणि आता रावणाचा पुत्र अक्षकुमार युद्धासाठी आला. हनुमंतराय आणि अक्षकुमार यांचे घनघोर युद्ध झाले आणि हनुमंतरायांनी अक्षकुमारालाही ठार केले. आणि आता रावणाने इंद्रजिताला युद्धासाठी पाठवले आणि सांगितले की त्या वानराला जिवंत पकडून माझ्याकडे घेऊन या, त्याला आपण देहांत प्रायश्चिताची शिक्षा देऊया. आणि इंद्रजित सैन्य घेऊन आला. हनुमंतरायांनी जी राहिलेली झाडे होती ती उपटून इंद्रजिताच्या सैन्यावर फेकायला सुरुवात केली आणि इंद्रजिताने तो सर्व विध्वंस पाहिला आणि तो विचार करतोय की एक वानर इतका विध्वंस करू शकतो. आणि इंद्रजिताने हनुमंतरायांबरोबर युद्ध करण्याचा प्रयत्न केला, पण जेव्हा इंद्रजिताने बघितले की आपल्या शक्तीपेक्षाही ह्याची शक्ती अचाट आहे हे लक्षात आल्यानंतर इंद्रजिताने ब्रह्मदेवांची प्रार्थना केली. ते म्हणाले, देवा, माझी एक विनंती आहे. पिताश्रींनी ह्याला बांधून आणायला सांगितले आहे, पण माझ्याच्याने हे वानर बांधणे अशक्य आहे. म्हणून माझी विनंती आहे की तुम्ही मला प्रसन्न व्हा आणि मी ब्रह्मास्त्र सोडतो, त्या ब्रह्मास्त्रामध्ये याने बांधले जावे एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. ब्रह्मदेव म्हणाले, तू थांब जरा, मी त्याला विचारून येतो, तू लगेचच ब्रह्मास्त्र सोडू नकोस. आणि ब्रह्मदेव हनुमंतरायांजवळ आले व त्यांना विचारले, आपण ब्रह्मास्त्रामध्ये बांधले जाल का? हनुमंतरायांनी विचारले, आपण मला बांधणार ते प्रेमाने की रागाने? कारण प्रेमाने म्हणाल तर मी कसाही बांधला जातो, पण रागाने बांधणार असाल तर ते शक्यच नाही. आणि बघा तुम्ही, कृष्ण परमात्मा पण प्रेमाने त्या गवळणीच्या धाग्याने बांधला गेला ना.
आईच्या दोरीने, यशोदा मातेने दोरीने बांधले होते ना, पण दुर्योधनाच्या ऐश्वर्यामध्ये बांधले गेले नाही हो आपले कृष्ण परमात्मा. काय थाटमाट केला होता, जेवणाचा बेत केला होता दुर्योधनाने, पण कृष्ण परमात्माने विदुरा घरच्या कण्या खाणे पसंत केले हो. म्हणजेच भगवंताला प्रेमाने तुम्ही कुठेही बांधू शकता हो. आणि म्हणून हनुमंतराय म्हणाले, प्रेमाने मी कधीही कसाही कुठेही बांधला जातो. आणि ब्रह्मदेव म्हणाले, प्रेमाने बांधणार. हनुमंतराय म्हणाले, ठीक आहे. आणि ब्रह्मदेवाने जाऊन इंद्रजिताला सांगितले. इंद्रजिताने ब्रह्मास्त्र सोडले आणि ब्रह्मास्त्रामध्ये हनुमंतराय बांधले गेले आणि ते इंद्रजिताच्या मागे शांतपणे निघाले. आता ब्रह्मास्त्रामध्ये बांधलेल्या हनुमंतांना हे सर्व राक्षस डिवचू लागले हो. आपल्या हातात असलेल्या भाल्यांनी, काठ्यांनी हनुमंतरायांच्या पोटाला टोचू लागले, त्यांच्या पाठीला टोचू लागले, त्यांच्या पायाला टोचू लागले. आणि बिचाऱ्या हनुमंतरायांनी गुपचूप सर्व सहन केलं, काहीही बोलले नाहीत, कारण त्यांनी ब्रह्मदेवांना शब्द दिला होता ना. आणि रावणाकडे आणल्यानंतर रावणाने विचारले हनुमंतरायांना, कोण आहेस तू? इंद्र चंद्र वरुण कोण आहेस तू? हनुमंतराय म्हणाले, मी इंद्र नाही, चंद्र नाही, वरुण नाही, मी रामभक्त हनुमान आहे. हनुमंतराय म्हणाले, मी प्रभू रामचंद्रांचा दूत असून सीतामातेच्या शोधार्थ इथपर्यंत आलो आहे. मी सुग्रीवाचा सेनापती आहे. रामप्रभूंनी वालीला ठार केले आणि सुग्रीवाला राज्य मिळवून दिलं आहे. आणि सुग्रीवाचे 18 पद्मवानर माझ्यासारखेच शक्तिशाली आहेत आणि आम्ही सर्वजण रामप्रभूंना सहाय्य करणार आहोत. आम्ही सगळे हा 100 योजन समुद्र पार करून तुझ्याशी युद्ध करायला येणार आहोत. अजूनही वेळ गेली नाहीये, म्हणून आता तरी रामप्रभूंशी सख्य कर. आणि हे सांगितल्यानंतर रावण काय म्हणाला ते आपण पुढच्या भागात बघूया. बोला Jai shri ram.